डफळे घराण्याचे शेवटचे राजे कोण होते?
हां, की श्रीमंत विजयसिंह राजे डफळे हे डफळे संस्थांच्या राजपरिवारातील शेवटचे राजे, म्हणजे गादीवर असलेले.
बर.
कारण त्यानंतर मग आपल्याकडं स्वातंत्र्य आलं, संस्थान याच्यामध्ये विलीन झालं. तर हे श्रीमंत विजयसिंह राजे डफळे हे श्रीमंत रामराव महाराजांचे ज्येष्ठ सुपुत्र.
बर बर.
मग यांच्यापूर्वी पण एक होते, प्रतापराव महाराज होते, ते त्यांचं लहान असतानाच निधन झालं. त्यामुळं ज्येष्ठ म्हणून गादीचा वारसा हे विजयसिंह राजे डफळे यांच्याकडे आला.
हां, रामराव राजे
तर त्यांचे आणखीन पण भाऊसाहेब महाराज आणि भैयासाहेब महाराज म्हणून आणखीन पण एक दोन भाऊ होते.
लहान भाऊ आहेत.
हा, त्यांच्यापेक्षा लहान होते ते असे.
बर बर.
हां
विजयराजे हे शेवटचे आपले राजे, तर त्यांच्यापूर्वी असे कोण पराक्रमी राजे किंवा रामराजे जे आहेत तर त्यांच्याबद्दल काय?
हां राजे रामराव हे स सर्वात श्रेष्ठ राजे आपल्या संस्थांमधले डफळे मानले जातात.
डफळे घराणं. बर बर बर
कारण त्यांच्या काळामध्ये संस्थांमध्ये सुधारणांचं जे वारं जे आलं ते आलं. म्हणजे आत्ताची जी श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूलची इमारत महाराजांनी बांधली, नवीन आताचा जो रामविलास पॅलेस आहे तो पॅलेस पण रामराव महाराजांनी बांधला.
बर.
त्यानंतर इथं जे आता पुतळा जे ग्रामीण रुग्णालय आहे ते रुग्णालय सुरू केलं.
हां. बर
जतमध्ये जत नगरपालिका सुरू केली त्यांनी. स्वातंत्र्यापूर्वी पण एक लोकनियुक्त असं मंत्रिमंडळ संस्थांमध्ये स्थापन करण्यात आलं होतं
बर. म्हणजे सर, स्वातंत्र्य लोकशाही मिळण्यापूर्वी आपल्या जतमध्ये लोकशाही चालू होती.
आपल्याकडे. हा हो,
की आपलं जे पॅलेस आहे जतमधला ऐतिहासिक तो वास्तू आहे, तर त्या वास्तूचा काय इतिहास आहे?
तर राजे रामराव महाराजांनीच ती वास्तू बांधलेली आहे की तर ही थोडंसं इंडो जर्मन अशा वास्तुशैलीमधलं थोडंसं ते हे आहे.
बर बर
अतिशय कोरीव अशा दगडामध्ये सुंदर बांधकाम केले. फार पूर्वी त्याच्यासमोर मोठी गार्डन होती, असे कारंजे होते, अशी सुंदर बागबगीचा वगैरे असा होता.
बर बर. राजविलास ही अगदी वास्तू होती ती,
रा राम रामविलास पॅलेस असं त्या वास्तूचं नाव आहे.
त्याचं नाव आहे का? नाव आहे. अच्छा. का कोणत्या काळात सर सरासरी हे बांधकाम झालं असेल याचं?
साधारणतः अठराशे नाही एकोणीसशे अठरा वीसच्या दरम्यान
म्हणजे फार पूर्वीचंही नाही ते, म्हणजे अठराशेच्या शंभर
हा एक शंभर शंभर वर्षापूर्वीचं ते बांधकाम आहे. कारण अलीकडं, कारण पुढे पूर्वीचं हे जुना राजवाडा इथंच होता, ते आता चिनगेबाबाचं मंदिर आहे तर इथं होतं.
बांधकाम आहे. हा. हो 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 हो.
रामराव महाराजांच्या काळामध्ये ते त्या ठिकाणी त्यांची राजधानी पॅलेस झाला.
ते पॅलेस तयार झालं. अच्छा. जे पुढचा शाळेचा म्हणजे जे कॉलेजचा एरिया आहे तो पूर्ण पहिला ते राजवाड्याचाच तो परिसर पूर्ण?
हा संपूर्ण परिसर राजवाड्याचा होता.
बर
नंतर रामराव महाराज विजयसिंह राजे महाराजांनीच हा संपूर्ण परिसर पुन्हा कॉलेजला दिला.
बर
मग विजयसिंह महाराज हे म्हणजे संस्थान आपलं खालसा झाल्यानंतर आणि ह्याच्यामध्ये विलीन झाल्यानंतर की आपले जत तालुक्याचे पहिले लोकनियुक्त आमदार विजयसिंह राजे झाले.
बर बर
मग ते दहा वर्षे आमदार होते, दोन टर्म झाले.
बर बर बर
आणि त्यानंतर ज्यावेळी सांगली जिल्हा स्वतंत्र, पूर्वी दक्षिण सातारा जिल्हा होता, सांगली जिल्हा स्थापन झाल्यानंतर की त्यावेळी पहिले खासदार, सांगली जिल्ह्याचे पहिले खासदार हे विजयसिंह राजे डफळे झाले.
हो हो
त्यावेळी विषय म्हणजे अपक्ष म्हणून निवडून आले होते असं आहे.
बर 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 म्हणजे अगदी पटवर्धन घराणं हे सांगलीसाठी येतं, म्हणजे एवढं प्रसिद्ध घराणं. त्यानंतरही जत सारख्या एका बाजूच्या भागातील संस्थानिकानं खासदारकीचं पहिलं पद आपल्या हातात घ्यावं, म्हणजे अगदी त्या काळात बघायला गेलं तर काँग्रेसचं वारं होतं सर, आणि या काँग्रेसच्या वाऱ्यातही आपल्या विजयराजेंनी अपक्ष म्हणून निवडून आले, ते फार मोठी गोष्ट आहे.
काँग्रेसकडे
म्हणजे हे लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम आहे, तर त्यांचे असे कामही असे असतील ना त्या.
नाही, देशात अनेक दिग्गज म्हणजे एक गांधी घराणं, नेहरू, जवाहरलाल नेहरू वगैरे ही सगळे सगळी मंडळी असताना की काँग्रेसशिवाय एक पाणी हलत नव्हतं.
बर बर हां हां हां
अशा काळात की काँग्रेसच्या विरोधात जाऊन स्वतंत्रपणे उभारणं एक खूप मोठं आणि अपक्ष म्हणून निवडून येणं निश्चितच त्यांचा जो राजकारणातला प्रभाव होता किंवा जनमानसावरचा प्रभाव होता तो तो त्याच्यामधनं दिसून येतो.
हां पहिल्यांदा एक सत्ता आणणं, हां एक धाडसाचं काम होतं आणि होय होय त्यांनी आपले शेवटचे दिवस हे सांगलीमध्येच घालवले का जत मध्येच आपल्या?
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्यांचं जत येथे असताना निधन झालं. बराचसा कालावधी त्यांचा पुण्याला वास्तव्य काही वेळा करायचे, इथं करायचे.
बर
दुसरी महत्त्वाची त्यांची गोष्ट अशी की ते खूप क्रिकेटप्रेमी होते.
बर
महाराष्ट्राच्या रणजी संघाचे महाराष्ट्र राज्याचे कॅप्टन होते ते.
बर
आणि म्हणजे आता जी कॉलेजच्या राजवाड्याच्या समोर जी सिमेंटची विकेट आहे तर ती महाराजांनी त्यावेळी केलेली आहे.
हां आहे की हो, त्यावेळची बांधलेली आहे ती.
हां, तर ऑस्ट्रेलियामधला ग्रेमिट नावाचा एक इंटरनॅशनल प्लेअर होता, कसोटी प्लेअर, तर ते इथं प्रशिक्षण द्यायचे क्रिकेटचे.
बर बर
त्यांना फुटबॉलची खूप आवड होती, फुटबॉल चांगल्या पद्धतीने खेळायचे.
आवड होती.
आणि विशेषतः आणखीन एक महत्त्वाचं महाराजांच्या संदर्भात सांगायचं की एक सर्वांसाठी धक्कादायक आहे, जतमध्ये आपलं विमानतळ होतं आणि विमान होतं.
<laughs> ही गोष्ट बऱ्याच जागी ऐकून, तर ह्याचा काय इतिहास आहे नक्की?
हां, आणि तेच विजयसिंह राजे महाराज यांनी टू सीटर जे छोटं विमान असतं तर ते विमान त्यांनी घेतलेलं होतं आणि ते स्वतःच चालवायचे.
हो हा बर
ते पुण्याला आणि विजापूरला ते स्वतःच विमानानं जायचे.
ते आपल्या विमानांचं.
बरेचदा फुटबॉल खेळण्यासाठी आणि गोल्फ खेळण्यासाठी ते इथून विजापूरला जायचे.
बर
आणि आत्ता जिथं आपल्याकडं जे खिलार कॅटल वगैरे हा भाग डेअरीचा आहे, एम I D सीचा, तर आजही उतार्यावरती विमान ग्राउंड म्हणून त्याची उतार्यावर नोंद आहे, आज पण विमानतळ म्हणून त्याची नोंद आहे.
हो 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 हम्म हो हो बर बर बर
जुनी लोक आम्हाला येताना कुठंपर्यंत आला तर विमान राऊंडपर्यंत आले वगैरे असं असं.
विमानतळ. हां हां हां.